आजचा जो hair पॅक आहे तो लावून झाल्यानंतर केस किती सॉफ्ट, सिल्की, शायनी झाले आहे ते तुम्ही बघू शकता. हाय, हॅलो, नमस्कार, मी pratibha. माझ्या you tube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे आजचा पॅक बनवण्यासाठी रिठा, शिकाकाई आणि आवळा पावडर आणि इथे आपण मेथी पण घेतली आहे मी आणि इथे मेथी दाणे घ्यायचे आहेत. तर एवढे साहित्य लागणार आहेत. इथे आवळा, रिठा, शिकाकाईचे काय फायदे आहेत ते इथे मी साईडला लावलेले आहेत, तुम्ही वाचून घेऊ शकता. तर इथे आपल्याला आता भिजत घालून घ्यायचं आहे. तर रिठा 4च घेतले आहे मी, कारण त्यामुळे खूप जास्त फेस होतो. तर शिकाकाई घेतली आहे 4 ते 5 आणि इथे आवळा घेतला आहे 1 चम्मच आणि मेथी दाणे घेतले आहे 4 ते 5 चम्मच. माझ्या केसांची लेंथ जास्त असल्यामुळे मला इथे थोडंसं जास्त प्रमाणात लागतं, तुम्ही तुमच्या केसांच्या लेंथनुसार घेऊ शकता. तर इथे आपण पाणी पिण्याचंच घ्यायचं आहे फिल्टरचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, नंतर भिजत घालून ठेवायचं आहे. तर इथे आपल्याला रात्रभर भिजत घालून ठेवायचं, नंतर सकाळी सॉफ्ट होतं ते व्यवस्थित आणि मिक्सरला बारीक पेस्ट करण्यामध्ये आपल्याला अवघड जाणार नाही. हा जो पॅक आहे तो केसांसाठी खरंच खूपच चांगला आहे. पाणी तुम्ही अंदाजानुसार पाणी टाकून भिजत घालून ठेवा. इथे मी लवंग घेतले आहेत, 2 ते 3 लवंग घेतलेले आहेत आणि इथे काळी मिरी घेतली आहे 4 ते 5 आणि इथे झाकून व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे बाजूला आणि रात्रभर. आता इथे सकाळी मी उघडून बघते तर बघा किती कलर छान आलेला आहे आणि इथे छान सॉफ्ट पण झालेला आहे शिकाकाई वगैरे. तर हे हाताने असं छान तोडून घ्यायचं आहे आणि रिठाचे जे बिया असतात ते आपण आता काढून घेऊयात, म्हणजे मिक्सरला फिरवताना अडचण किंवा त्रास होणार नाही. हे हाताने इझिली निघून जातं, ते खूप छान मुरलेले आहेत, रात्रभर छान भिजले. तुम्हाला जर माझं hair केअर रुटीन जर बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा, मी अजून व्हिडिओज बनवते. hair ऑइल कसं करते, hair पॅक कुठले लावते, hair ऑइल कुठले लावते ते तुम्हाला मी सांगते. आणि इथे मिक्सरला छान व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. खूप छान असे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला लावायला अवघड जाणार नाही. आणि केस धुतल्यानंतर पण थोडे थोडे पार्ट राहतात, तर ते सुकल्यानंतर निघून जातात, पण केस खूप छान सिल्की शायनी होतात. फक्त हा पॅक तुम्ही आठवड्यातून 2 वेळा यूज करून बघा आणि तुम्हाला काय रिझल्ट मिळालेले आहेत ते कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून दुसऱ्यांना त्याचा फायदा होईल. तर इथे मी बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे, आता मी ओतून घेते आणि दुसरे पण भांड्यामध्ये मी परत मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, ते सुद्धा काढून घेते. आता इथे छान व्यवस्थित माझं झालं आहे, आता लावून घेते. मी माझ्या केसांना व्यवस्थित कॉम्ब करून घेते.
व्यवस्थित गुंता वगैरे काढून झाल्यावर लावणार आहे. आपण जेव्हा आपल्या केसांना कुठल्याही वस्तू किंवा ऑइल किंवा पॅक वगैरे लावतो, टोनर लावतो, तेव्हा केसांना विंचरून घ्यायचा अगोदर, व्यवस्थित गुंता वगैरे काढून घ्यायचा. तर माझे केस बघू शकता किती छान सुंदर आहेत. तर इथे मी आरशामध्ये बघून लावते, म्हणजे व्यवस्थित लावता येतं. तर आवळा शिकाकाई याचे फायदे तर सर्वांनाच माहिती आहे, सांगायची अजिबात गरज नाही. आवळा, रिठा, शिकाकाई यामुळे आपले केस सुंदर, सिल्की, शायनी तर होताच, लांब लांब पण होतात. केसांची ग्रोथ खूप फास्ट होते, केसांची मुळं क्लीन होतात आणि कोंडासुद्धा कमी होतो. hair ग्रोथ जी आहे ती खूप फास्ट होते. माझे जे केस वाढले तरी मला या गोष्टींचा खूप फायदा झालेला आहे. मी अशा खूप साऱ्या रेमेडीज वगैरे लावत असते. तुम्हाला जर माझ्या रेमेडीज बघायच्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर कमेंट करून सांगली तर मलाही कळेल की माझ्या रेमेडीज जे आहेत ते फायदेशीर होत आहेत, कुणाला तरी फायदा होत आहे, त्याच्यामुळे मला मोटिवेशन मिळेल आणि नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. त्यामुळे कमेंट करा, लाईक करा, शेअर. अर्धा ते 1 तास ठेवू शकता. अर्धा तास ठेवलं तरीही चालेल किंवा 1 तास ठेवलं तरीही चालेल. छान व्यवस्थित केसांना लावून घ्यायचं आणि कोमट पाण्याने नंतर वॉश करून ठेवायचं आणि रात्री म्हणजे ऑइल करायचं. रात्री जेव्हा आपण कुठलाही पॅक लावतो तेव्हा रात्रीला ऑइल करून घ्यायचं, केसांना छान ऑइल लावायचं, नंतर सकाळी वॉश करून टाकायचं. तर इथे मी असं लावून घेते. तुम्हाला याचा खूप चांगला फायदा होईल, नक्की ट्राय करून बघा, लावा आणि कमेंट करायला विसरू नका. मी पार्लरमध्ये कुठल्याही प्रकारच्या hair ट्रीटमेंट करत नाही, मी घरच्याच रेमेडी यूज करत असते. त्यामुळेच माझे केस जे आहेत ते खूप छान झालेले आहेत. जे पूर्वीच्या जे बायका असतात ते हे अशाच घरच्याच घरगुतीच उपाय करायच्या, जसे की शिकाकाई, रिठा, आवळा आणि कढीपत्ता किंवा कडुलिंबाचा पाला. माझ्याकडे अजून भरपूर रेमेडीज आहेत केस वाढण्यासाठी, केस गळती कमी करण्यासाठी, कोंडा कमी करण्यासाठी. तर नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.